नमस्कार सर्वांना, शुभ संध्याकाळ. तुम्ही म्हणता ना आज काय विशेष आहे, तर आज ना माझा भाऊ येणार आहे. गडंगनर म्हणजेच आपण म्हणतो ते काय केळवण, ती एक त्यासाठी त्याला बोलवले. आणि दोघं पण आहेत, म्हणजे ती जी होणारी बायको आहे ती पण आमच्या पाहुण्यातलीच आहे आणि भाऊ पण येणार आहे. बघू शकता, थांबा आता तयारी बघू शकता कशी केली ती, बघू शकता.
हा, थोडा कमी कर मग.
Welcome आमच्या दिदूबाईंनी सगळं ही केली तयारी. आमची काजल आणि मधुरा दोघी जणी बघू शकता आता. ए टीव्ही बंद करा मधुरा, मधुरा टीव्ही बंद कर का, कर कर.
तिथं काय आहे?
नाही थांब, लगेच नाही, लगेच नाही, थांबा 5 मिनिटं थांबा. सांग जा ना, टीव्ही बंद कर. ओके, लगेच ब्राईटनेस कमी होते नाही, आता झालाय का बघू शकता. अशा प्रकारे आम्ही रांगोळी काढली आमची काजलनी आणि मधुराने. काय हे आणा, ए ती हे आणा. हा वावळायचा आधी आले तर दोघं बघू शकता. हा तिकडे थांबा, तिकडे थांबा थांबा, तिकडून आले तिकडं लगेच.
आता ते दोघं इकडंच आहे.
हा आल्या दोघं पण. नमस्कार सर्वांना, शुभ
राम राम मोठ्याने म्हण.
हा.
संध्याकाळ.
अगं
हा, राम राम कर.
आणि हा राम
म्हण की.
राम राम मोठ्याने म्हण.
राम कर.
म्हण की हा.
राम राम.
कोण आलंय रे बाळा आपल्या घरी?
राम राम म्हण.
कोण आले?
आजोबा.
आजोबा आल्यात का?
आजोबा.
हा
मामीचे पप्पा.
मामीचे पप्पा आल्यात. आणि बघा सगळ्यांना आम्हाला पोशाख घेऊन आल्यात ह्या, म्हणजे माझी होणारी भाऊज आहे ना बाळा छोटी, आणि त्याची मम्मी आणि हे त्यांचे पप्पा आणि हे त्यांचे भाऊ आहेत.
असू दे, लागतं सगळं. हा.
आणि ते आल्या सगळ्यांना पोशाख घेऊन.
असू दे, असू दे.
आता ह्यांना आम्ही म्हणजे कसं नवीन पाहुणे आहेत तरी पण त्यांना म्हणजे एवढं अप्रूपाने वाटतंय की काय सांगाय नको.
त्यात ठेव. हा.
आणि त्यांनी सगळ्यांनाच कपडे आणि पोशाख, सगळ्यांना साड्या, ह्यांना कपडे सगळ्यांनाच घेऊन आल्यात.
कुठे? असू दे, दे, असू दे, त्यात ठेव.
हां
लयच तुमचं काहीच कळा ना एवढं एवढं कुठं असतं का बाई?
हा त्यांना बस. काय नाही त्या मामीनी ना
काहीच नाही, काहीच नाही.
कसं किती अवघड या.
अहो. झालं, हा, तुला हा हा तुला ये इकडं अलीकडे ये.
झालंय तुझं आता.
हा, बरं आहे.
आता ये अलीकडं.
बरं आहे. हा, ये.
तुझं झालं, आता ये अलीकडं.
ती पोरांनी त्या दिवशी आहो
राम राम. आता राम राम करायला लागला.
आता लय वळण झालं, लय चतुर आहे ते.
दादाला त्याला कटपळवाल्या ए
ए, कसं करतात?
आर्यन शांत बस.
कुठे दादा गाठ पडली की राम राम करणार, राम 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 लगेच.
इथं बस, तुला बसायचं बस.
हा, बस इथं.
अयो बहिणी बहिणी म्हणल्या.
हम्म.
हा.
या.
नाही, या, या. नाही, नाही, तसं नसतं, या.
आणले ना.
लय खर्च केला तुम्ही. मापापेक्षा जास्तच.
तसं नाही म्हणायचं.
आर्यन, धर मोबाईल इथं, व्हिडिओ काढ, चल.
आता हा.
मावशीचा त्यांचा काढा.
तुला येईल ना काढा? अरे, असं टाकून देतात का? कसं धरायचं?
हाय मित्रांनो.
ती
वांगे जर तोडून आणले असते भेटली.
नको नको, अंधारात.
नको, काय करायचंय?
नको, अंधारात जायला.
अहो, थोडा ह्यांनी अगोदर फोन केला असता, स्वयंपाक बी झाला असता.
तुम्ही ती ट्रॉलीच भरून आणली असती, म्हणून तर म्हणून नको सांगायला.
नाही ती आपले घरगुती काय लागलं, ती काय केलंय,
नाही, थोडा अगोदर
ते
बिगर केमिकल, औषध बिषध लय मारत नाही. ते आपलं असं ह्याच्यावर हा, नाही, थोडं
कडक लावले असतील आपले.
ए, माझ्या वय असतं पाया.
तसे आपले काय होतं, ती लई ती केमिकल नाही हे ते.
हा.
त्याच्यामुळे थोडं आपलं.
शुक्रवारी आता नक्की यायचं. असं निवांत संध्याकाळीच या थोडं म्हणजे.
आता काय शुक्रवारी काय काय झालं तर जमा त्या किती वेळा जेवलोय.
बरोबर. अय्यो.
हा? आता काय जेवायचं असतं होय तेव्हा?
आम्हाला व्हिडिओ काढायचा आहे.
व्हिडिओ काढायचा.
आम्हाला व्हिडिओ काढायचा आहे.
अरे, सबस्क्रायबर भेटले होते त्या दिवशी भांडणाच्या मसोबात.
त्याला या उलट आता.
तुमचे माझी बहिणीची मैत्रीण आहे ना, इथली लोणी देवकरला आहे ती.
हा. हा.
अरे.
माझ्या गावचीच आहे ना ती. ह्याला बघितलं आली, म्हणजे कपिल केवढा मोठा झालाय. आणि म्हणली, प्रीतीचा तर तुमची दीदी तर केवढी छोटी होती आणि तिचा बर्थडे. म्हणलं कुठं? म्हणजे ते कविता ताईची व्हिडिओ मी बघते. अरे बापरे, म्हणलं, अगं ती प्रीतीची चुलत नणंद आहे. म्हणजे मी सगळे व्हिडिओ बघते, त्यात मला मुलगा पण किती छान मिळाला दीदीला, दीदीचा बर्थडे हे सगळं.
व्हिडिओ ना कुठं कुठपर्यंत जातात नाही काय सांगाय नको. आणि ह्या आत्याला पण आमच्या मंडईमध्ये भेटली ना.
हा.
हा.
पर प्रत्येक जण म्हणतो, तुम्ही कविता ताईच्या व्हिडिओ मध्ये तुम्ही कोण आहे?
हाय. हाय मित्रांनो, शुभ सकाळ.
मामी म्हटलं काय हो?
ती इकडं बाळू मामाला गेलता ना आमचा मामा.
तरी मी तिकडे बी मला दोघा तिघांनी मला सुद्धा हटाकलं.
तिकडं आपलं ते विदर्भात ना.
मामी दोघी हसायला लागल्या, म्हणले बघा आता हे काय, म्हणले तुला कसं काय माहिती?
अहो, आपलं कुठं पण नातं लागतो, कुठं बी जाऊ द्या.
तेच ना.
हा, आणि ती विदर्भात बघतात ना, तिकडली बी भरपूर
मावशे.
हा, हा, ते त्याच्यामुळे
लोकं बघतात. काय नाही, ती व्हिडिओ द्वारा सगळ्यांना कळतंय.
आणि अशी मध्ये आधी भेटा येणारी तर लय रेग्युलर.
लय रेग्युलर. अहो, काल परवा तर इतकी आलती ना, जवळजवळ एक गाडी मोठी भरून आलती भेटायला.
मग काय?
आणि ते आणि तसं म्हणा येत नाही ना आपल्याला, येऊ नका म्हणून.
नाही, कसं
आता आपलं
कसं व्हिडिओ बी चांगले असतात असे प्रोफेशनल.
असे काय
असं आणि लय हाय फाय नाही की लोकांना तसलंच आवडतं.